नंदी बैलासारखं गोबू गोबू झाल्यावर माना डोलावणार नाही असं कोल्हे म्हणतायत.
अहो, ते म्हणायला झालंय.
अहो, डोलावणार नाही ना, डोलून झाले.
डोलून झालं त्यांचं.
हा हा
बोला.
5 वर्ष तेच केलं, डोलूनच झाले ना माना.
कसं काय?
5 वर्ष साहेबांना खासदार, विद्यमान खासदार जे आहेत कोल्हे साहेब, त्यांना 5 वर्ष इकडे यायला टाइम नव्हता. आता आठवड्याला आळे फाट्याला येतात, नारंगावला येतात. त्या खोडतल्या माणसं मिली तिथं तपास नाही, ऍक्सिडेंट झाले. किती वेळा खासदार आले?
नाही, आता त्या पुलाचं त्यांनी भूमिपूजन पण केलेलं आहे भुयारी मार्गाचं.
भूमिपूजन केलं इलेक्शनच्या आधी, आता आचारसंहिता लागायचे 2 दिवस आधी केलं. इथं इतकी आता खोडची मला माझ्या माहितीप्रमाणे खोडतला ऍक्सिडेंट त्या बायपास तो किती झाले आणि किती नाही झाले याची तुम्हाला चांगली उतरड साहेब माहिती.
त्यांच्या हाफिसपूरचा रस्ता आता केलाय 4 वर्षांनी निवडणूक आल्यावर.
आणि हे कोल्हे साहेबाचा हा आम्ही जे आता घोडेकरांनी सांगितले हे, हो, आम्ही
तुम्ही पण अनुभव घेतलाय.
आम्ही घेतलाय, आम्ही राम राम केलं त्यांना.
100% आता त्यांचा महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी उतरलाय ना, त्यांचा मेळावा झाला होता त्या काय ते शरद पवार साहेबांच्या गटाचा, ते आपले थोरात साहेब, तुषार थोरात साहेबांनी तो मेळावा लावला होता. तर मी स्वतः साहेबांना चिठ्ठी दिली, खासदार साहेबांना. आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी माझ्या माहितीप्रमाणे इलेक्शन झाल्यापासून ज्ञानेश्वर महाराज ज्ञान देवस्थान जे आपलं आहे इथं स्वयंभू रेडेश्वराची समाधी, त्या रेडेश्वराच्या समाधीला आम्हाला निधी द्या. यांनी सुकाळ काय ते सुरकुलवाडीला निधी टाकला 60 लाख. 5 वर्षातला पहिला सुरकुलवाडीचा 60 लाख रुपये निधी यांनी निधी दाखवा. 5 वर्षात यांनी जसे घोडेकर म्हणलेत ना, 5 वर्षात तुम्ही ते पुस्तक ब्रोसलेट छापा आणि ते लोक सभासदांना मतदारांना वाटा, जाहीरनामा छापा तुम्ही वाटा.
जाहीरनामा म्हण, जाहीरनामा म्हण ना.
काद्याला कामाचं ते.
कारण अडचण
ऐका ना.
हा हा हा
हे बा, मी रवींद्र गुंजाळ, तंटमुक्ती अध्यक्ष आळे.
हा हा
माझा असा वयस्कर आहे मी, माझा असा अंदाज आहे की केंद्रामध्ये मोदीचं सरकार येणार हे जवळजवळ म्हणजे असा अंदाज आहे. आणि त्यांच्यानुसार तो ज्या पुरस्कृत उमेदवार असेल त्यांचा, त्याला आम्ही मतदान करू.
आपण मोदी कुठं शेतकऱ्यांना साथ देतात?
नाही जाऊ दे ते शेतकरी आणि हे सगळं आहे ना, याच्यावर काय बोल. हे बघा, मागं 60 वर्ष गेलो आपण तर ते, आणि ते न बोलणं सगळ्यात चांगलं.
आता तुम्ही नाही तुम्ही आता
हे बघा, 60 वर्षामध्ये आता कोण म्हणतं 400ला सिलेंडर कोणता, पण त्या पटीत उत्पन्न सुद्धा वाढलेले. आणि शेतकऱ्यांना आहे ना काय नाही, स्वतःच्या याच्यावर फक्त जी नैसर्गिक संकट येतात ती जर शेतकऱ्यांवर जर आली नाही तर शेतकरी सुखीचे. मी शेतीच करतो आणि गेली 50-60 वर्ष शेतीच करतोय, त्याच्यामुळं तसं काही हे नाही का बाबा मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, असं काही नाही. ते 2-2 हजार रुपये येतात म्हणून सुद्धा नाही. पण जर आम्हाला जर असं ते संकट, सुनामी संकट जर कुठलं आलं नाही तर शेतकरी देशाला पोहोचू शकतो. आणि म्हणून मोदी पाहिजेत, चांगले कार्यक्रम मोदीचे. आणि त्यांनी जे काही उमेदवार त्यांचा राहील त्यांना माझं स्वतःचं वैयक्तिक मत राहील.
आपण आता तर शरद पवारांची लाट आहे आपल्या तालुक्यात सुद्धा.
नाही, ते शरद पवार साहेबांबद्दल काही बोलणे चूक नाही बोलायचं.
बर.
शरद पवार साहेबांबद्दल काय बोलायचं आमच्यासारख्यांनी, पण ते मोठी मानण्यापेक्षा त्यांच्यावर बोलूच नाही आपल्या आमच्या सारख्याने तरी. पण आता सगळा सारा सारा आम्ही पेपर वाचतो, बातम्या पाहतो, सारासार विचार केला तर मोदीचं सरकार केंद्रात येणार आहे. नाही महाराष्ट्रातून कमी जास्त झालं तरी बाकीकडून येणार आहे. ठीक आहे.
काय आहे? तुमचे सहकारी म्हणतात भ्रमनिरास झाला, पैसे देणार होते रेडा समाधीला.
ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोला ना.
ते म्हणतात मोदी चांगले शेतकऱ्यांसाठी, उत्पन्न वाढलंय.
काय केलं शेतकऱ्यांना? एक पॉईंट सांगा ना मला, काय केलं शेतकऱ्यांना चांगलं? काय केलं?
बर, मग कोणी केलंय?
काहीच नाही केलं. हा, अहो मला सांगा, 70,000 कोटींची कर्जमाफी पवार साहेबांनी केली कृषी मंत्री असताना.
कोणी केलंय?
यांनी केली का? यांच्या दानत नाही ती करायची. आणि हे जे चाललंय ना इकडून तिकडं कोलांट्या उड्या कोलांट्या उड्या, स्वार्थ साधण्यासाठी चाललेली. पक्ष दल बदलू आहे ना, हे यांचा उपयोग नाही काही.
सर, अमोल कोल्हेंनी सुद्धा शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता, मग त्या कोलंडउड्या नाही का?
हा, पण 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 पक्षप्रवेश हा प्रत्येकाने केलाय.
नाही नाही, तुम्ही जसं बोलता, हा हा,
ऐका ना, ऐका ना, कोण काही आईच्या पोटातून पक्षाचा निर्माता नसतो, हे लक्षात घ्या. आईच्या पोटातून कोणी पक्षाचा निर्माता नसतो. तो पूर्णपणे जेव्हा 18 वर्षाचा होतो, संज्ञान होतो, त्याला कळतं कोणाच्या मागं जावा. आणि चुकतं, चुकत नाही का? जो चुकत नाही तो माणूसच नाही. ते चुकले असतील कदाचित त्यावेळेस, शिवसेनेमध्ये गेले तेव्हा चूक झाली असेल, पण राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर आपण कोणामुळं आहोत हे त्यांना कळलं. तसं बाकीच्यांना कळत नाही आपण कोणामुळं आहोत. आढळरावांचं आज तर काही वेगळंच ऐकलंय, घड्याळ चिन्ह. अहो, ज्या अजित पवारांना तुम्ही नावं ठेवली का नाही आढळरावांनी म्हणले मग, आणि आज त्यांच्या हस्ते पक्षप्रवेश.
ठेवले ना
अरे आढळराव साहेब फार मोठे आहेत आणि ते काय करतात? त्यांना वाटेल तिथं. इकडं उद्धव बाळासाहेब ठाकरेंपाशी होते, नंतर शिंदे गटामध्ये गेले, तिकडं काय त्यांचं शिजानी, आता इकडं आले अजित पवारांच्या गटामध्ये, जो डुप्लिकेट राष्ट्रवादी पक्ष आहे तिकडं आले. ओरिजिनल तर आज अख्खी दुनिया म्हणते शरद पवारांचाच पक्ष आहे.
आपण.
आणि यांचाच व्हिडिओ होता, बापाला घरातून काढून द्यायचं का, हे शोभलं का, कोणाला बोलले होते शिंदे साहेबांना, माऊ मग यांनी केलं काय? त्याच्यामुळं हे काय आहे, हे प्रत्येकाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी यांनी पक्ष बदललेले आहेत. यांनी काही यांच्या शेतकऱ्यांचं यांना कोणाला काही ज्ञान नाही. मी शेतकऱ्यांवर बोलतोय, हे बाकीचं कोण बोललं, आरक्षणावर बोललं, हे चालूच राहणार आहे. वैयक्तिक माझं तर म्हणणं आहे, ज्यावेळेस एक क्लिपमध्ये जी होती ना तेच
एक तर तुम्ही आहे ना मोदी हा विषय घ्या किंवा एक तर आढळरावर कोल्हे ह्या विषय घ्या.
नाही नाही, आपण आता काय होतंय, हा ठीक आहे ठीक आहे,
तुम्ही काय तुम्ही आमची गल्लत करू नका. तुम्ही आमची गल्लत कसं करता? मोदी पाहिजे का तुम्हाला दुसरं पाहिजे?
हा हा, बर ठीक आहे, आढळराव आणि कोल्हे एवढाच आपण विषय घेऊया.
किंवा तुम्ही काय म्हणता आढळराव पाहिजे का कोल्हे पाहिजे? हा, आपलं म्हणणं, आमचं म्हणणंच आहे 15 वर्ष
हा हा
ऐका ना, त्यांचं म्हणणं काय आहे, मोदी नाही पाहिजे ना, मग कोण पाहिजे हे तरी विचारा त्यांना.
15 वर्षापासून
कोण पाहिजे? चला चला, मोदी नाही पाहिजे, आम्ही तुम्हाला सहमत, चला मोदी नाही पाहिजे, मग कोण पाहिजे ते तरी विचारा. आहे का काय पर्याय त्यांच्याकडे?
पर्याय येईल ना, पर्याय जन्माला येत असतो. कोणी हे बघा, मोदी, इंदिरा गांधी गेल्या, राजीव गांधी गेले, कोणी ना कोणी पुढे आलं. मोदी गेल्यानंतरही कोणतरी येणारच आहे. हा देश असा राहणार नाही.
नाव सांगा ना. मग अजून यांना माहितीच नाही, बाळ अजून मुलगा जन्मणार आहे का मुलगी जन्मणार हेच माहिती नाही, पण फक्त होणार आहे.
हा देश ऐका, हा देश काय असा राहणार नाही.
ठीक आहे, आता मोदी आणि शरद पवार हा विषय थोडा बाजूला राहू द्या. जे अजित पवारांना काय अपमान करायचे, बोलायचे, आव्हान द्यायचे, माझ्यासमोर उभं राहा, तेच आढळरावांना त्यांच्या दारी जायची वेळ आली, असं त्यांचा थेट आरोप आहे.
हा, अहो सगळीकडे चाललंय. हे झालं महायुतीचं, आबा आघाडीचं काय झालंय?
हा
अहो भाऊ, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हटले होते, मी तर त्या काँग्रेस बरोबर कधीच जाणार नाही, गेलो तर ते दुकान बंद करीन. काय झालं आता? काँग्रेस ते काय ते टेम काय ते मशाल आणि तुतारी एकत्र आले ते. त्यांचं काय, तुम्ही त्याच्याकडे जर बोटं केली तर तुमच्याकडे चार बोटं आहे. तुम्ही काय कोण लय धुतल्या तांदळाच नाही. या सगळ्या पक्षांमध्ये हेच चाललंय. पहिलं आपलं काय चाललंय हे बघा, लोक कशाला करता आणि मोदी मोदींना काय नाव ठेवता? बरं ठीक आहे, मोदी नाही तर पर्याय सांगा, कोण पाहिजे तुम्हाला?
ठीक आहे, मोदींचं जाऊ दे, अमोल कोल्हे आणि आढळराव यांच्या पुरतं बोला असे सगळ्यांचं म्हणणं आहे.
हा
हा,
हा, मग आमचं तेच म्हणणं आहे. आढळराव 15 वर्ष होते, त्यांनी काय छोटी छोटी मोठी कामं केली असतील, हरकत नाही, म्हणून आम्ही त्यांना नंतर बदललं. आम्ही सांगतो ना, आम्ही तोंडाने सांगतो, आम्ही कोल्हेंचा प्रचार मागच्या वेळेस केलाय. तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही आम्हाला वेळोवेळी पाहिले, आम्ही प्रचार नाही केला, आम्ही अजून मस्त काय केलेलं आहे, पदर खर्च करून गाड्या घेऊन काय काय उद्योग केले. परंतु आम्हाला एक अभिमान होता का बाबा चला काहीतरी बदल होईल, एक चांगला माणूस आपल्याला मिळतोय, चांगला वक्ता आहे, नेतृत्व आहे आणि समाजासाठी वेळ देऊन हा माणूस पुढे नेईल सगळ्यांना. परंतु आमचा सपशेल भ्रमनिरास झालेला आहे. ते ठीक आहे, आता एखाद्या विरोधात बोलायचं म्हणून काही गोष्ट, आता याच्या आधी काही कांद्याला बाजार नव्हतं ते का लई होते का? मोदी तर 2014 पासून आहे, तुम्ही आताच 5 वर्ष फक्त कोल्हे होते, म्हणजे काय मग कोल्हेंनी फक्त आताच बोलले का? मग मागच्या 5 वर्षात काय झालं नव्हतं का? कुठं उठवलं मग? मग 5 वर्ष कमी का पडले? 5 वर्ष कुठं होते?
कुठं होते 5 वर्ष असं तुमचे विरोधक बोलताय, काय उत्तर देणार?
नाही, आमचे विरोधक म्हणजे ते आमचे विरोधक आहे.
नाही नाही, आता राजकीय विरोधक.
नाही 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 नाही, हे
हा
आता जानेवारीत आले ते.
राजकीय ते काय कोणत्या पक्षाचे, त्यांनी मागाशी सांगितलं मी काय कोणत्या पक्षाचा नाही आणि मी काय कोणत्या पक्षाचा, मी आजही सांगतो, मी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शिवसेनेचा आहे. जसं त्यांनी मागाशी काय सांगितलं, मी काय कोणत्या पक्षाचा नाही, त्यांनी जाहीर तुमच्या याच्यावर सांगितलं. हो, ते काय मित्रत्व आमचं आहे ना, आम्ही स्थानिक लेवलला, गावच्या लेवलला आम्ही मित्रत्व आहे. आणि कामं केलीत का नाही ऐका ना, 15 वर्ष खासदार होते, मी म्हणतो त्यांना 15 वर्ष दिली.
नाही नाही, आपलं हा हा
पहिल्या पंचवार्षिक मध्ये खासदारांनी काय असंच हेच परिस्थिती होती, फक्त समोर सक्षम उमेदवार नसल्यामुळे खासदार निवडून येत होती. आता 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 पर्याय आहे ना, अमोल कोल्हेंसारखा, डॉक्टरांसारखा पर्याय उपलब्ध आहे, एवढं का घाबरतात? आणि मला एक म्हणायचं, यांना
तर आता
तिकीट मिळायला एवढा विलंब का? एवढे जर यांची ताकद आहे, एवढी जर यांची क्षमता आहे, मग यांना तिकीट का भेटत नव्हतं?
बर,
आज शेवटच्या क्षणापर्यंत, अहो एक महिन्यापूर्वी तिकीट तयार झालं डॉक्टर अमोल कोल्हेंचं.
आहेत तेच विचारतोय.
अहो शेतकऱ्यांची अवस्था बिकट जरी असली किंवा त्याच्यात चढ उतार होतात, मला सांगा कोणतं सरकार असेल का ते शेतकऱ्याच्या वाईट उठले त्यांना परत यायचं नाही का लोकांमध्ये?
हे राजकारण आहे बाई, पोट नाही भरत.
काहीतरी धोरणं असतात ना. आता आम्ही शेतकरी, हेच शेतकरी असं काय नाही, आम्ही घरी शेतकरी, आमच्या काय आम्हाला माहिती आहे दुधाचा काय भाव आहे, कसं होणार आहे. परंतु आता दुधाचा विषय सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस पावसाळा असतो त्यावेळेस दुधाला भाव कमी असतो. ज्यावेळेस उन्हाळा असतो, उन्हाळ्यात दुधाला मागणी जास्त असते, बाय प्रॉडक्ट वगैरे वाढतात. मग आपण त्यांनी काय केलं, ते काय करतात, ज्या वेळेस मागणी जास्त असती पुरवठा कमी असतो त्यावेळेस बाजारभाव जास्त असतो. ज्यावेळेस पुरवठा जास्त मागणी कमी त्यावेळेस बाजारभाव कमी असतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे सूत्र आहे.
तुमचं तुम्ही देताय उत्तर, पण बरेच शेतकरी खरोखर हालाकीचं जीवन जगतात, त्यांना तुमचं उत्तर पटणारही नाही. पण ठीक आहे, आता दुसऱ्या प्रश्न.
अहो आता मी काय आता काय आपल्याच बऱ्याच ग्रुप मी पाहतो, काही शेतकरी दिवस दिवस या व्हॉट्सअप वाचतात.
हा हा,
अरे बाबा धंदे करा ना बाकीचे, तुम्ही जोडधंदे करा, दुसरे काय तुम्हाला सांगतो, गाया पाळा, पक्षी पाळा, कोंबड्या पाळा, काहीतरी करा ना. तुम्ही नुसतं दिला ऊस लावून आला इथं गावात बसला, ते पाणी चाललंय दुसऱ्याच्या वावरात, असं नाही ना. आणि तुम्हीच परत प्रश्न विचारायचे शेतकऱ्यांचं असं झालं, शेतकऱ्यांचं झालं. अरे जर खरोखर चांगली पद्धतीची शेतकरी केली, शेती केली, चांगल्या चांगल्या पद्धतीचे जर तुम्ही वाण जर केले तर आज तुम्हाला सांगतो खरोखर बाजार आहे. आता माझी इथे एकाची फ्लावर चालू आहे, एकाची काकडी चालू आहे, अहो काय भयंकर बाजार आहे. असं काय करता तुम्ही? पण तुम्ही जर प्रत्येक वेळी व्हायचं असं झालं तर अरे मला सांगा,
म्हणजे ज्या पिकाला बाजार भाव कमी त्याच्या पुरतं राजकारण केलं जाते.
हा तेवढंच करा तुम्ही. मला सांगा, आता आपल्या चिलेवाडी पाचघरचा तो शेतकरी आहेत बघा, टोमॅटोवाला, ते कोट्याधीश झाले, त्याचं कोणी कौतुक केलं?
टोमॅटोवाला.
कोणत्या शेतकऱ्याने केलं? नाही नाही, तो पण माझाच बांधवी शेतकरी आहे, वा त्याचं छान झालं म्हटलं का एकतरी शेतकरी? अहो शेतकरी, आता मी पण शेतकरी, आम्हाला माहिती आहे शेतकरी फक्त म्हणायचं तुम्ही, मग हे मोदींचे पैसे येतात हे का बरं तुम्ही नाकारत नाही हो? का नाकारत नाही माझा प्रश्न आहे. चला शेतकऱ्यांना पण नाकारलं ना तुम्ही, देऊ नका म्हणा, चला ते पैसे नाही देत ना खिशातून, मग ते नाकारून टाका ना, बहिष्कार टाकला पाहिजे आपण, कशासाठी करायचं ते?
हा, मोदी काय खिशातून देत नाहीये. हा,
परत गल्लत करत असं
पवार साहेबांचे ऐका ना,
ते त्या विषयावर बोलता. बरं मला सांगा, आढळराव पाटलांना त्यांनी एक प्रश्न विचारला का आढळराव पाटलांना एवढं उशिरा तिकीट जाहीर करायची वेळ का आली?
हो.
अहो साधा विषय आहे. आता जागा वाटपाचा विषय असतो, आता आपल्याला पण थोडं राजकारणात तर कळलं पाहिजे ती जागा कोणाला सुटणार आहे काय आहे. आता इकडं तुतारी का काय झालंय, तुतारी का जुने इच्छुकच नाही, जिकडे मागच्या वेळेस कोल्हे साहेबांचं काय होतं?
साहेबांची काय अवस्था होती? त्यांना इकडं तिकडं पळावं लागलं.
कोल्हे साहेबांची आता माझ्याकडे तारीख आहे,
यांची मुलाखत घ्या आता तुम्ही.
हा,
तारीख आहे कोल्हे साहेबांची. कोल्हे साहेब 38व्या दिवशी खासदार झालेत पक्षप्रवेश करून. मला वाटतं कोल्हे साहेबांचं रेकॉर्ड झाले राजकारणामध्ये, ते एक नंबरचं रेकॉर्ड केले त्या साहेबांनी, त्यांना आपला सॅल्यूट आहे. 38 दिवसात, 38 दिवसा 39व्या दिवशी साहेब खासदारच झाले हो. आणि तुम्ही काय सांगता त्यांना तिकीट? अहो त्यांच्या काय अडचणी आहे, ते तयारीत मस्त 5 वर्षापासून पडले, त्या दिवसापासून तयारीत आहेत, मस्त ते लोकांमध्ये फिरतायत, कोरोनाच्या काळात फिरलेत, किट दिलेत, सत्तेत नसताना ते कामं करतायत, डीपीडीसीतून वगैरे त्यांनी आणून द्यायचा प्रयत्न करतायत, सगळ्या गोष्टी आहे. परंतु गंमत अशी आता बरं का संदीप भाऊ, आता लोक तुलना करणारी. पहिले फ्रेश चेहरा होता कोल्हे साहेब, त्यावेळेस कोल्हे साहेबांना आपल्याला माहित नव्हतं, आपण त्यांना संधी दिली. परंतु आता 5 वर्ष त्यांची पाहिलं, मी म्हणतो 15 वर्ष त्यांची, 5 वर्ष त्यांनी, त्यांनी 15 वर्ष समजा आमच्या गावात समजा 30 लाखाची कामं आणली, 3 टर्म मध्ये 30 लाखाची कामं आणली. ह्या साहेबांनी एका टर्म मध्ये 10,000 ताणले पाहिजे, 10 लाख ताणले पाहिजे, बरोबर? ही तर तुलना आम्ही करणार ना.
ते तर म्हणतात 19,500 कोटी आणली.
अहो त्या हवेतल्या आकडे नका सांगू आम्हाला.